बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. पुण्याच्या चरोली गावामध्ये इंद्रायणी नदीच्या प्रवाहात एक कार वाहून गेलेली होती आणि या कारचा आता एक नवा व्हिडिओ समोर आलाय. कार वाहून जात असताना त्यामध्ये बाप आणि लेक असे दोघे जण होते. दोघांनी आरडाओरड केल्यानंतर एका तरुणानं जीवाची पर्वा न करता नदीत उडी घेतली आणि त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. योगेश भोसले असं त्या मुलाचं नाव आहे. सर्वत्र त्याचं कौतुक केलं जात आहे. तसंच लोकांनी फक्त बघ्याची भूमिका घेतल्याची खंत सुद्धा योगेशनं बोलून दाखवली आहे.
शेवटी मी तिथं शिरलो, त्यांना काढलं पहिलं, अं, जे गाडी चालवीत होते त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर ते जसं त्यांना बाहेर काढलं, गाडीत पाणी शिरलं. पाणी शिरल्यानंतर गाडी पूर्ण खाली डीप झाली. डीप झाल्यानंतर नशीब माझा हात त्यांच्या हाताला लागल्यानंतर त्यांचे वडील जे होते अं, राजेश कोहली, त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांनी पूर्ण अंगत टाकून
बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. पुण्याच्या चरोली गावामध्ये इंद्रायणी नदीच्या प्रवाहात एक कार वाहून गेलेली होती आणि या कारचा आता एक नवा व्हिडिओ समोर आलाय. कार वाहून जात असताना त्यामध्ये बाप आणि लेक असे दोघे जण होते. दोघांनी आरडाओरड केल्यानंतर एका तरुणानं जीवाची पर्वा न करता नदीत उडी घेतली आणि त्यांचे प्राण वाचवलेले आहेत. योगेश भोसले असं त्या मुलाचं नाव आहे. सर्वत्र त्याचं कौतुक केलं जात आहे. तसंच लोकांनी फक्त बघ्याची भूमिका घेतल्याची खंत सुद्धा योगेशनं बोलून दाखवली आहे.
शेवटी मी तिथं शिरलो, त्यांना काढलं पहिलं, अं, जे गाडी चालवीत होते त्यांना बाहेर काढलं. त्यानंतर ते जसं त्यांना बाहेर काढलं, गाडीत पाणी शिरलं. पाणी शिरल्यानंतर गाडी पूर्ण खाली डीप झाली. डीप झाल्यानंतर नशीब माझा हात त्यांच्या हाताला लागल्यानंतर त्यांचे वडील जे होते अं, राजेश कोहली, त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांनी पूर्ण अंगत टाकून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.